नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. येत्या 23 नोव्हेंबरला टीईटी परीक्षा होणार आहे. त्या संदर्भात मराठी विषयातील संभाव्य जवळपास 100 प्रश्न आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ मोठा झाला तरी नक्की शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. याचबरोबर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण विज्ञानातील संभाव्य प्रश्न बघितले होते. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर प्लेलिस्टमध्ये जाऊन टीईटी या प्लेलिस्ट अंतर्गत तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. बघा, या ठिकाणी पहिला जो प्रश्न आहे, मातृभाषेची महती सांगताना मातृभाषा ही अंतःकरणाची भाषा आहे असे कोणी म्हटले आहे? Descartes, Coleridge, Bhaskar Chandan Shiv, Thomson. बरोबर उत्तर आहे कोलरीज. आत्मप्रकटीकरणासाठी खालीलपैकी कोणते सर्वाधिक उपयुक्त माध्यम आहे? मातृभाषा, परकीय भाषा, बोलणे, लेखन. बघा, या ठिकाणी उपयुक्त माध्यम आहे मातृभाषा. अनादी काळापासून चालत आलेल्या संस्कृतीच्या संक्रमणाचे सर्वाधिक परिणामकारक माध्यम म्हणून खालीलपैकी कशाचा निर्देश करता येईल? रीतिरिवाज, सामाजिक नियम, भाषा की धर्म? या ठिकाणी उत्तर असणार आहे भाषा. मातृभाषेच्या संबंधात बालकाचा पहिला गुरु कोणास म्हणता येईल? आई, वडील, बहीण की शिक्षक? उत्तर आहे आई. दर डॅश डॅश कोशांवर भाषा बदलते असे म्हणतात. 10, 12, 15 की 18? उत्तर असणार आहे 12. दररोजच्या जीवनातील व्यवहार हे त्या ठिकाणी बोलल्या जाणाऱ्या टिंबटिंबवर होत असतात. प्रादेशिक भाषेत, इंग्रजी भाषेत, बोली भाषेत की संस्कृत भाषेत? उत्तर असणार आहे बोली भाषेत. मराठी ही डॅश डॅश राजभाषा आहे. महाराष्ट्राची, मुंबईची, भारताची की जगाची? उत्तर आहे महाराष्ट्राची. भाष हा डॅश डॅश भाषेतील मूळ धातू आहे. मराठी, संस्कृत, पाली की अर्धमागधी? या ठिकाणी उत्तर आहे संस्कृत.
चालू आहे.
अहिराणी, वऱ्हाडी या खालीलपैकी कोणत्या भाषेच्या बोली आहेत? बोली होत. मराठी, कोंकणी, प्राकृत, अर्धमागधी.
मराठी.
उत्तर आहे मराठी. गोवा राज्याची राज्यभाषा खालीलपैकी कोणती आहे? इंग्रजी, मराठी, कोकणी, गोवानीज. उत्तर आहे कोकणी. श्रवण, भाषण, वाचन, लेखन या भाषा विकासाची डॅश डॅश आहेत. कौशल्य, उपकौशल्य, क्षमता, पायऱ्या. उत्तर आहे कौशल्य. श्रवण व वाचन या खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या क्षमता आहेत? ग्रहणात्मक, प्रकटीकरणात्मक, सामाजिक, विविकरणात्मक. ग्रहणात्मक. भाषा व लेखन यांचे वर्णन टिंबटिंब क्षमता असे करता येईल. ग्रहणात्मक, प्रकटीकरणात्मक, भावनिक, संवैधानिक. या ठिकाणी भाषा व लेखन यांचं वर्णन आपल्याला प्रकटीकरणात्मक क्षमतामध्ये करता येईल.
कोणतीही भाषा शिकावयाची असल्यास त्या भाषेचे भरपूर टिंबटिंब केले जाणे आवश्यक असते. श्रवण, भाषण, लेखन की वाचन? बघा, एखादी भाषा शिकायची असेल तर आपल्याला त्याचं काय करावं लागणार आहे? भरपूर प्रमाणात श्रवण करावं लागणार आहे. लहान मुली खालीलपैकी कोणत्या प्रकारे शिकत जाते? वाचनाने व लेखनाने, अनुकरणाने व निरीक्षणाने, स्वयंअध्ययनातून, आईवडिलांनी शिकवले तरच. या ठिकाणी उत्तर असणार आहे अनुकरणाने व निरीक्षणाने. खालीलपैकी कोणत्या बाबीस भाषा शिक्षणाचा पाया म्हणता येईल? श्रवण, लेखन, निरीक्षण आणि अनुकरण. बघा, भाषा शिक्षणाचा पाया म्हणता येणार आहे श्रवणाला. ऐकल्याबरोबर सहज आकलन होणारा अर्थ म्हणजे टिंबटिंब. वाच्यार्थ, लक्षार्थ, ध्वन्यार्थ, शब्दार्थ. या ठिकाणी बघा, ऐकल्याबरोबर सहज आकलन होणारा अर्थ म्हणजे वाच्यार्थ. जेव्हा एखाद्या शब्दाचा अर्थ संदर्भाद्वारे समजून घ्यावा लागतो तेव्हा त्या अर्थास काय म्हणाल? लक्षार्थ, ध्वन्यार्थ, शब्दार्थ की वाच्यार्थ? या ठिकाणी उत्तर असणार आहे लक्षार्थ. शब्दांच्या पलीकडे जाऊन सूचित केला जाणारा जो अर्थ तो टिंबटिंब होय. ध्वन्यार्थ, लक्षार्थ, वाच्यार्थ की श्रवणार्थ? उत्तर असणार आहे ध्वन्यार्थ. श्रवणासंबंधीचा पहिला शिष्टाचार म्हणजे बोलणाऱ्या व्यक्तीचे बोलणे शांतपणे ऐकून घेणे, मध्ये मध्ये प्रश्न विचारणे, ऐकताना जांभया देणे, मध्येच टाळ्या वाजवणे. श्रवणासंदर्भातला पहिला शिष्टाचार असतो तो म्हणजे बोलणाऱ्या व्यक्तीचे बोलणे शांतपणे ऐकून घेणे. भाषा विकासाच्या क्षमतांच्या विकसनाची पूर्वतयारी म्हणून खालीलपैकी कोणत्या बाबीचा निर्देश कराल? श्रवण, भाषण, वाचन की लेखन? बघा, या ठिकाणी भाषा विकासाच्या क्षमताच्या विकसनाची पूर्वतयारी म्हणून श्रवण या बाबीचा निर्देश कराल. अर्थहीन श्रवणास कोणती संज्ञा आहे? श्रवण, अश्रवण, अधुरे श्रवण की अपश्रवण? अर्थहीन श्रवणाला अश्रवण असं म्हटलं जातं. तुटकपणे झालेल्या श्रवणास काय म्हणता येईल? अश्रवण, अधुरे श्रवण, अपश्रवण यापैकी नाही. अधुरं जेव्हा आपण किंवा तुटक श्रवण केलं जातं त्याला अधुरे श्रवण असं म्हणतात. अशुद्ध श्रवणास खालीलपैकी कोणती संज्ञा द्याल? बघा, अपश्रवण, अधुरे श्रवण, श्रवण, ऐकू न येणं. अशुद्ध श्रवणाला म्हटलं जातं अपश्रवण. अश्रवण, अर्धश्रवण व अपश्रवण हे खालीलपैकी कोणत्या प्रकाराचे श्रवण दोष आहेत? शारीरिक, मानसिक, बौद्धिक की भावनिक? हे आहेत मानसिक श्रवण दोष. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, श्रवण क्षमतेचे मूल्यमापन खालीलपैकी कोणत्या प्रकाराने करता येईल? तोंडी व लेखी, प्रात्यक्षिक, निरीक्षण, अ ब क मधील तिन्ही. बघा, श्रवण क्षमतेचे मूल्यमापन आपल्याला तोंडी व लेखी प्रकारे देखील करता येते, प्रात्यक्षिक आणि निरीक्षणा देखील करता येते. म्हणून उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड, अ ब क मधील तिन्ही. श्रवण क्षमता विकसित होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारचे खेळ घ्यावेत? क्रीडांगणावरील, बैठे, भाषिक का लिखित? बघा, आता श्रवणासंदर्भ विकसित होण्यासाठी जर खेळ घ्यायचे असतील तर ते असणार आहेत भाषिक.
उत्कृष्ट वक्त्यांची भाषणे ऐकल्याने खालीलपैकी कोणती क्षमता विकसित होईल? मनन, वक्तृत्व, मानसिक की भावनिक? बघा, वक्त्याचं भाषण ऐकल्याने या ठिकाणी वक्तृत्व हे कौशल्य, ही क्षमता विकसित होणार आहे. गेय कविता विद्यार्थ्यांना ऐकविल्याने त्यांना श्रवणाची टिंबटिंब अनुभूती मिळेल, सवय लागेल, पाठांतराची सवय लागेल, गोडी लागेल. जर विद्यार्थ्यांना गेय कविता ऐकवल्या तर त्यांना काय होणार आहे? अनुभूती मिळणार आहे. नाट्यीकरण हे उत्कृष्ट टिंबटिंब साधन आहे. दृक श्राव्य, दृकश्राव्य की संवादाचे? नाट्यीकरण हे दृकश्राव्य साधन आहे. भाषण हे भाषेचे कोणत्या प्रकारचे स्वरूप होय? ग्रहणात्मक, प्रकटीकरणात्मक, भावनात्मक, आत्मनिरीक्षणात्मक. भाषण हे भाषेचे प्रकटीकरणात्मक प्रकारचे स्वरूप आहे. खालीलपैकी कोणत्या पर्यायात भाषणाची उद्दिष्टे दिली आहेत? इच्छा, भावना, विचार व्यक्त करणे, व्यक्तिमत्व विकास साधणे, अवघड विषय सोपा करून सांगणे, अ, ब, क या तीनही पर्यायात. बघा, जर आपण बघितलं तर भाषणाची उद्दिष्ट या अ, ब, क या तिन्हीमधूनही साध्य होतात, म्हणून उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड. अनौपचारिक संभाषण हा डॅश डॅश प्रकार आहे. संभाषणाचा, भाषणाचा, लेखनाचा की बडबडण्याचा? अनौपचारिक संभाषण हा संभाषणाचा प्रकार आहे. नाटकातील संभाषणाला डॅश डॅश म्हणतात. भाषण, संवाद, नाट्यीकरण, वाचन. नाटकातील जे संभाषण असतं त्याला संवाद असं म्हटलं जातं. औपचारिक संभाषणात डॅश डॅश अपेक्षित असते. ओघवती व परिणामकारक भाषा, चांगले लेखन, वाचन, विनोद. बघा, औपचारिक संभाषणामध्ये ओघवती व परिणामकारक भाषा असणं अपेक्षित असतं. उच्चारांच्या पातळीवरून टिंबटिंब स्पष्ट होतो. चढउतार, अभिनिवेश, आशय की अर्थ? या ठिकाणी उच्चाराच्या पातळीवरून अभिनिवेश स्पष्ट होत असतो. आवाजातील चढउतारामुळे डॅश डॅश उत्पन्न होते. योग्य वातावरण, चांगले भाषण, व्यक्तिमत्व, वातावरणात गांभीर्य. बघा, आता आवाजामधील चढ उतार जो असतो त्याच्यामधून योग्य वातावरण उत्पन्न होत असते. भाषण किंवा संभाषण टिंबटिंब आवश्यक आहे. मध्ये विश्रांती घेणे, विरामचिन्हांची दखल घेणे, अडखळत बोलणे, भाग घेणे. भाषण किंवा संभाषणात या ठिकाणी विरामचिन्हांची दखल घेणं आवश्यक असतं. भाषण संभाषण कौशल्य हस्तगत करणे हा टिंबटिंब एक भाग आहे. संपन्न व्यक्तिमत्वाचा, वैचारिकतेचा, मानसिकतेचा की बोलण्याचा? भाषण व संभाषण कौशल्य हस्तगत करणे हा संपन्न व्यक्तिमत्वाचा एक भाग आहे. वाचनाची पूर्वतयारी तीन पातळ्यावर किंवा स्तरांवर होत असते. खालीलपैकी कशाचा निर्देश यातील एक स्तर म्हणून करता येणार नाही? बघा, या ठिकाणी करता येणार नाही असा प्रश्न विचारलेला आहे. बौद्धिक पातळी, आधिभौतिक पातळी, भावनिक पातळी, शारीरिक पातळी. वाचनाची पूर्वतयारी तीन पातळ्यांवर किंवा स्तरांवर होते. त्या पातळ्या आहेत बघा, बौद्धिक पातळी, भावनिक पातळी आणि शारीरिक पातळी. आपल्याला विचारण्यात आलेलं आहे की कोणता स्तर करता येणार नाही, ते आहे आधिभौतिक पातळी.
भाषण संभाषणाचे खालीलपैकी कोणते उपक्रम शाळेत घेणे अगत्याचे आहे? विद्यार्थ्यास कथा सांगण्यास प्रवृत्त करणे, सभिनय गाणी म्हणून घेणे, एखाद्या व्यक्तीची मुलाखत घेणे, वरील तीनही. भाषण संभाषण हा उपक्रम शाळेत घेणं अगत्याचं आहे. त्याच्यामध्ये आपण वरील तीनही पर्याय घेऊ शकतो. म्हणजेच उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चौथा, वरील तीनही. टिंबटिंब भाषण संभाषणाचाच प्रकार आहे. मुलाखत घेणे, विनोद करणे, गाणे न म्हणणे, चांगले लिहिणे. बघा, या ठिकाणी मुलाखत घेणे हा भाषण संभाषणाचाच एक प्रकार आहे. गाणी, कोडी, भेंड्या, उखाणे, अंताक्षरी या प्रकारच्या स्पर्धांचा समावेश खालीलपैकी कोणत्या संभाषणाच्या प्रकारात होतो? बघा, आता या ठिकाणी अनौपचारिक भाषण, औपचारिक भाषण, अनौपचारिक संभाषण, भाषण आणि भाषण चातुर्य. जर आपण बघितलं, गाणी, कोडी, भेंड्या, उखाणे, अंताक्षरी या प्रकारच्या स्पर्धांचा समावेश अनौपचारिक संभाषणामध्ये केला जातो. काळे पाणी, माझी जन्मठेप, शत्रूच्या शिबिरात, माझ्या आठवणी हे स्वातंत्र्यवीर सावरकरांचे लेखन खालीलपैकी कोणत्या प्रकारातील आहे? लेखसंग्रह, इतिहासविषयक पुस्तके, आत्मकथनपर पुस्तके आणि रूपक कथा. बघा, ही जी वर दिलेली पुस्तकं आहेत ती आत्मकथनपर पुस्तकामध्ये मोडतात. भाषण क्षमतेचे मूल्यमापन टिंबटिंब मदतीने करणे शक्य आहे. पडताळा सूचीच्या, उत्तरे देण्याच्या, शंका विचारण्याच्या आणि व्याख्यानाच्या. भाषण क्षमतेचे जे मूल्यमापन आहे ते पडताळा सूचीच्या मदतीने करणे शक्य आहे. भाषण क्षमतेचे अचूक मूल्यमापन करण्यासाठी टिंबटिंब याचा उपयोग करावा. निरीक्षण, प्रासंगिक नोंदी, पडताळा सूची, वरील तीनही. बघा, आता भाषण क्षमतेचे अचूक मूल्यमापन जर करायचं असेल तर ते आपल्याला निरीक्षण, प्रासंगिक नोंदी आणि पडताळा सूची या तीनही माध्यमातून करता येते. म्हणजेच उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी. त्यानंतर बघा, वाचन हा शब्द टिंबटिंब भाषेतील वच या धातूपासून तयार झाला आहे. मराठी, पाली, अर्धमागधी आणि संस्कृत. वाचनमधील वच हा जो शब्द आहे तो संस्कृत या भाषेपासून तयार झालेला आहे. ध्वनींचे जेव्हा अर्थपूर्ण उच्चारण होते तेव्हा त्याला टिंबटिंब ही संज्ञा प्राप्त होते. बघा, ध्वनींचे जेव्हा अर्थपूर्ण उच्चारण होते तेव्हा त्याला वाचन ही संज्ञा प्राप्त होते. NCERTच्या आशययुक्त अध्यापन पद्धती ही आधुनिक संकल्पना इसवी सन टिंबटिंबमध्ये मांडली. 1972, 1976, 1978, 1980. तर NCERTने आशययुक्त अध्यापन पद्धती ही आधुनिक संकल्पना 1978मध्ये मांडली आहे. भाषेचा वर्ण म्हणजेच टिंबटिंब. अर्थ, ध्वनी, चिन्हे, लिपी. भाषेचा वर्ण म्हणजेच ध्वनी.
इयत्ता 10वीच्या पाठ्यपुस्तकातील पितात सारे गोड हिवाळा, ग्रीष्मातल्या सकाळी, झाड झाड मुके या कविता कविता लेखनाच्या कोणत्या प्रकारात मोडतात? तंत्रकाव्य, अखंड कविता, भावकविता की निसर्ग कविता? या कविता आहेत पर्याय क्रमांक 4 निसर्ग कविता. मोठ्या आवाजात केलेले स्वतःला व इतरांना कळेल असे उच्चारणाकडे लक्ष देऊन केलेले वाचन म्हणजे टिंबटिंब. मूकवाचन, प्रकट वाचन, स्पष्ट वाचन की संदर्भ वाचन? उत्तर आहे प्रकट वाचन. मनातल्या मनात वाचणे म्हणजे टिंबटिंब वाचन. शीघ्र, मूक, प्रकट यापैकी नाही. बघा, उत्तर आहे मूकवाचन. मूकवाचनानंतर विद्यार्थ्यांना संबंधित उतार्यातील टिंबटिंब विचारावेत. हेतुप्रश्न, दीर्घोत्तरी प्रश्न, विचार, साचेबद्ध प्रश्न. उत्तर आहे हेतुप्रश्न. टिंबटिंब हे प्रकट वाचनापेक्षा अधिक गतीने होते. गतिवाचन, मूकवाचन, स्पष्ट वाचन, पुरवणी वाचन. बघा, प्रकट वाचनापेक्षा अधिक गतीनं होतं ते असतं मूकवाचन. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त वाक्यार्थ जाणून घेणे, घेऊन वाचणे म्हणजेच टिंबटिंब होय. प्रकट वाचन, मूकवाचन, गतिवाचन, भावपूर्ण वाचन. बघा, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त वाक्यार्थ जाणून घेऊन वाचणे याला गतिवाचन म्हणतात. वाचन क्षमता विकसित करण्यासाठी खालीलपैकी कोणते उपक्रम राबवावेत? वृत्तपत्रे, मासिके इत्यादींचे वाचन करून घेणे, भेंड्या, भाषिक खेळ इत्यादी स्पर्धा घेणे, मूकवाचनाची संधी उपलब्ध करून देणे आणि अ ब क मधील सर्व. उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ड सर्व. प्रकट वाचनाच्या मूल्यमापनासाठी टिंबटिंब वापरावी. प्रासंगिक नोंद, पडताळा सूची, वाचन स्पर्धा, निरीक्षण पद्धती. उत्तर असणार आहे पडताळा सूची. भाषिक क्षमतांमध्ये अवघड, उच्च दर्जाची व गुंतागुंतीची क्षमता टिंबटिंब होय. श्रवण, भाषण, वाचन, लेखन. सगळ्यात अवघड असणारी क्षमता आहे लेखन. मराठी भाषेचा जन्म टिंबटिंब भाषेतून झाला. पाली, अर्धमागधी, संस्कृत, तेलुगू. मराठी भाषेचा जन्म झालेला आहे संस्कृतमधून. लिख या संस्कृत धातूचे लेखन हे टिंबटिंब आहे. क्रियापद, धातुसाधित नाम, विशेषण, सर्वनाम. उत्तर आहे धातुसाधित नाम. लेखनातून होणारी अभिव्यक्ती टिंबटिंब असते. क्षणभंगूर, 15-20 वर्ष टिकणारी, चिरकाल टिकणारी, काही दिवसापुरती. बघा, लेखनातून होणारी अभिव्यक्ती ही चिरकाल टिकणारी असते. लेखन ही टिंबटिंब निर्मिती आहे. ईश्वराची, मानवाची, वृद्धांची की स्त्रियांची? लेखन ही मानवाची निर्मिती आहे. लेखनातून मानवाला टिंबटिंब मिळतो. नवनिर्मितीचा आनंद, काहीतरी लिहिण्याचा आनंद, बक्षीस मिळवण्याचा आनंद, मनोरंजनाचा आनंद. लेखनातून मानवाला मिळतो तो नवनिर्मितीचा आनंद.
चांगले लेखन म्हणजे टिंबटिंब होय. शुद्धलेखन, सुलेखन, श्रुतलेखन, पुस्तिलेखन. या ठिकाणी चांगले लेखन म्हणजे आहे सुलेखन. हा लेखनातील बाळबोध प्रकार होय. बघा, कित्ता गिरवणे, अनुलेखन, कथालेखन, कविता लेखन. तर आपण बघितलं अनुलेखन हा लेखनातील बाळबोध प्रकार होय. टिंबटिंब अक्षर वळणदार होते. रोज लिहिण्याने, पाहून लिहिण्याने, कित्ते गिरवण्याने, वाचून लिहिण्याने. या ठिकाणी अक्षर वळणदार होतं कित्ते गिरवण्याने. टिंबटिंब म्हणजे ऐकलेले लिहिणे होय. अनुलेखन, श्रुतलेखन, काव्यलेखन, निबंधलेखन. ऐकून जे लिहिलं जातं त्याला म्हणतात श्रुतलेखन. श्रुतलेखनात विद्यार्थ्यांचा टिंबटिंब महत्त्व आहे. बोलण्याला, लिहिण्याला, अवधानाला, विचारांना. या ठिकाणी श्रुतलेखनामध्ये विद्यार्थ्यांच्या अवधानाला महत्त्व आहे. कमीत कमी वेळात सुस्पष्ट, शुद्ध, वळणदार लेखन करणे म्हणजे टिंबटिंब होय. सुलेखन, श्रुतलेखन, गतिलेखन, अनुलेखन. बघा, या ठिकाणी कमीत कमी वेळेमध्ये सुस्पष्ट आणि शुद्ध वळणदार लेखन याला गतिलेखन म्हणतात. दृकलेखन हा टिंबटिंब भाग आहे. स्वयंअध्ययनाचा, लेखनाचा, विचारांचा, अवधानाचा. उत्तर असणार आहे स्वयंअध्ययनाचा. आत्मप्रकटीकरणाचे प्रभावी साधन म्हणजे टिंबटिंब होय. वाचन, लेखन, श्रवण, बडबड करणे. लेखन. लेखनातील महत्त्वाचा दोष म्हणजे टिंबटिंब. अशुद्ध लेखन, सुलेखन, गतिलेखन, श्रुतलेखन. उत्तर आहे अशुद्ध लेखन. लेखनास उत्तेजन देण्यासाठी कोणते उपक्रम राबवावेत? हस्ताक्षरांची स्पर्धा घेणे, निबंध स्पर्धा आयोजित करणे, भित्तीपत्रके तयार करून घेणे, अ ब क मधील तीनही. उत्तर असणार आहे ड, अ ब क मधील तीनही. लेखनाच्या मूल्यमापनासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जातो? नैदानिक कसोट्या, व्यक्तिगत नोंदी, पडताळा सूची आणि सर्व. उत्तर असणार आहे ड, सर्व. विद्यार्थ्यांच्या विकासाचे स्वरूप त्रिविध असते असे टिंबटिंब यांनी सांगितले आहे. Coleridge, Benjamin Bloom, Rabindranath Tagore, Mahatma Gandhi. उत्तर असणार आहे ब, बेंजामिन ब्लूम. एखाद्या विषयासंबंधी माहिती संकलित करणे व ती स्मरणात ठेवणे म्हणजे टिंबटिंब होय. उत्तर असणार आहे ज्ञान. पाठाचा आशय विद्यार्थी जेव्हा समजून घेतो तेव्हा त्यास टिंबटिंब म्हणता येईल. बघा, उत्तर असणार आहे आकलन. व्याकरण शिकण्याचा मनोरंजक प्रकार म्हणजे टिंबटिंब व्याकरण. याला म्हणतात कार्यात्मक व्याकरण. भाषिक क्षमताचा महत्त्वाचा घटक म्हणजे टिंबटिंब शब्दसंपत्ती. इयत्ता पहिलीपासून विद्यार्थ्यांना या साहित्य प्रकाराचा परिचय होतो. कथा, नाटक, कादंबरी, अभंग. उत्तर आहे कथा. ललित साहित्याचे टिंबटिंब हे मुख्य दोन प्रकार आहेत. कथा व कादंबरी, कथा व नाटक, चरित्र व आत्मचरित्र, गद्य व पद्य. उत्तर आहे गद्य व पद्य. शिक्षकांना अध्यापनासाठी अध्यापन पद्धती निवडताना खालीलपैकी कोणत्या बाबीचा विचार करावा लागतो? आशय व पद्धती यांचा संबंध जाणून घ्यावा. विद्यार्थ्यांचे पूर्वज्ञान व आशय यांचा विचार करावा लागतो. विषयाची संरचना लक्षात घ्यावी लागते आणि उत्तर ड सर्व. या ठिकाणी उत्तर असणार आहे सर्व, पर्याय क्रमांक ड. यमुना पर्यटन ही कादंबरीचे लेखक टिंबटिंब. नाथ माधव, बाबा पद्मनजी, वि स खांडेकर, रवा दिघे. उत्तर असणार आहे बाबा पद्मनजी. टिंबटिंब यांनी विशेषत्वाने मुलांवर उत्तम संस्कार करणाऱ्या कादंबऱ्या लिहिल्या. उत्तर आहे साने गुरुजी. स्वामी व श्रीमान योगी या कादंबऱ्यांचे लेखक रणजित देसाई. कुसुमाग्रज यांचे मूळ नाव काय? विवा शिरवाडकर. केशव कुमार म्हणजेच प्र के आत्रे. राम गणेश गडकरी यांनी टिंबटिंब या टोपण नावाने कविता लिहिल्या. उत्तर असणार आहे गोविंदाग्रज. स्फुट गोष्टी या नावाने मनोरंजन मासिकातून बाळबोध वळणाच्या कथा लिहिण्यास टिंबटिंब यांनी सुरुवात केली. उत्तर आहे ह ना आपटे. टिंबटिंब हा ललित गद्य रचनेचा अनुपम विलास आहे. उत्तर आहे नाटक. गद्य, पद्य, व्याकरण यांची वेगवेगळी संरचना करणे हा मराठीतील संरचनेचा कोणता प्रकार आहे? साहित्य प्रकारानुसार संरचना. यांनी कौटुंबिक भावना जिव्हाळ्याने रंगविणारे लघुकथा लेखन केले. बघा, आता या ठिकाणी हे आहेत य गो जोशी. लोकहितवादी आगरकर, चिपळूणकर, टिळक हे मराठीतील श्रेष्ठ टिंबटिंब होत. निबंधकार. डॅश हा निबंधाचा हेतू असतो. उद्बोधन करणे हा निबंधाचा हेतू असतो. लघु निबंधाचा मुख्य हेतू टिंबटिंब आहे, मनोरंजन करणे. निबंधात टिंबटिंब महत्त्व असते विषयाला. चरित्रकार टिंबटिंब असावा. चरित्रकार हा निष्पक्षपाती असावा. लेखकाने स्वतःच्या चरित्राचे केलेले विवरण म्हणजे टिंबटिंब होय. या ठिकाणी बघा, त्याला आत्मचरित्र असं म्हणतात. अपूर्वाई व पूर्वरंग या प्रवास वर्णनांवर पुस्तकांचे लेखक टिंबटिंब होत. उत्तर असणार आहे. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचे.